नमस्कार. Bigg Boss Hindi एकोणीसचा ग्रँड प्रीमियर झालेला आहे आणि Bigg Boss Hindi एकोणीसचे कंटेस्टंट कोणते आहेत आपण सांगितल्याप्रमाणे त्या संभाव्य लिस्टप्रमाणे बिग बॉस हिंदीमध्ये ते ग्रँड प्रीमियरमध्ये आपल्याला त्यांची एंट्री झालेली दिसलेली आहे. आणि बिग बॉस एकोणीस आज चोवीस ऑगस्ट आणि वार रविवार या दिवशी चालू झालेला आहे. तर नक्कीच बिग बॉस हिंदीमध्ये कोण आले याविषयीची आजची ही न्यूज, आजचा रिव्ह्यू आपण पाहूयात. Bigg Boss Hindi यामध्ये कोणते कोणते स्पर्धक हे आलेले आहेत आणि Bigg Boss Hindi हा कसा सीझन असणार आहे याविषयीची माहिती, याविषयीचं जी इन्फॉर्मेशन आहे ती आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे Bigg Boss Marathi Live या यूट्यूब चॅनलमार्फत. यावर्षी बिग बॉस मराठी नसल्यामुळे Bigg Boss Hindi चे रिव्ह्यू आपण करत आहोत आणि आपण सर्वजण सपोर्ट करत राहाल अपेक्षा अशी अपेक्षा बाळगून आज जे स्पर्धक बिग बॉस हिंदीमध्ये आलेले आहेत, ज्यांनी एंट्री केलेली आहे, त्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आपण आपल्या चॅनलच्या मार्फत करूया. आणि हा सीझन कोण गाजवते याविषयीची नक्कीच अंदाज आपना आपना या विषयावरती आपण बोलणार आहोत. कोण तांडव माजवणार, कोण धमाका गाजवणार, कोण या सीझनमध्ये टॉपला जाणार, या सगळ्या विषयाची माहिती आपण एक अंदाज म्हणून आजच्या या पहिल्याच ग्रँड प्रीमियरच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना देणार आहोत. कोण जाणार आहे टॉपला, कोण जाणार आहे पहिल्या एपिसोड नंतर एलिमिनेट होणार आहे, याविषयीची अगदी आपण खात्री नाही पण अंदाज तरी सांगू शकतो. आजच्या त्यांच्या जे बिहेवियर होतं, बॉडी स्ट्रक्चर होतं, याच्यावरून नक्कीच सांगू शकतो कोण जाम लांबपर्यंत जाईल आणि कोण अगदी लंबी रेस का घोडा असेल. तर याविषयीची माहिती नक्कीच आपण पाहूयात. तत्पूर्वी आपल्या या Bigg Boss Marathi Live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी प्रेक्षकांसाठी हिंदीची ही हा रिव्ह्यू आपण आपण आपल्या भाषेमध्ये करणार आहोत. ज्यांना ज्यांना बिग बॉस आवडतोय ते नक्कीच बिग बॉस पाहतील. आणि आजच्या ह्या जे सोळा स्पर्धक आहेत, सोळा कंटेस्टंट आहेत, जे आपण संभाव्य लिस्ट सांगितली होती त्या संभाव्य लिस्टप्रमाणे हे स्पर्धक Bigg Boss Hindi सीझन एकोणीस या सत्रामध्ये, या सीझनमध्ये एंट्री केलेले आहेत. आणि याच्यामध्ये कोण जिंकू शकतो याचा अंदाज तर आपण ग्रँड प्रीमियरच्या माध्यमातून नक्की कोण लंबी रेस का घोडा असू शकतो, कोण जिंकू शकतो, कोणामध्ये ती कॅपेबिलिटी आहे, त्या कॅपेबिलिटीप्रमाणे ते काय करू शकतात आणि कोण पहिल्या दुसऱ्या एपिसो वीक नंतर एलिमिनेट होऊ शकते याविषयीचा अंदाज आपण आज नक्कीच बांधणार आहोत. तत्पूर्वी तत्पूर्वी आपण या घरामध्ये बिग बॉस हिंदीच्या सीझन एकोणीस मध्ये कोण कोण आलेला आहे या सर्वांची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तदनंतर आपण एक पाहू शकता की हे सोशल मीडियावरती युट्यूबर आहेत, इन्फ्लुएन्सर आहेत, हे कुठपर्यंत टिकू शकतात असा अंदाज तर कित्येक जणांना आपण ओळखतो, कित्येक जणांना आपण ओळखत नाही. नक्कीच बघूया काय ग्रँड प्रीमियर नंतर सलमान खान यांनी होस्टिंग पुन्हा एकदा या वर्षीचं ठरवलेलं आहे. तर पुढच्या वर्षी काय होते ते त्यांचं त्यांना माहिती, पण या वर्षी पुन्हा एकदा सलमान खान या ग्रँड प्रीमियरच्या होस्टिंगला होते आणि संपूर्ण season Bigg Boss Hindi season एकोणीस नक्कीच गाजवणार आहेत सलमान खान पुन्हा एकदा ॲज अ होस्ट म्हणून. तर प्रथमतः मी जातोय पहिला स्पर्धक बिग बॉस हिंदी एकोणीस या सीझनमध्ये कोणी एंट्री घेतली, हा कोण आहे याविषयीची माहिती. तत्पूर्वी मी सतरा सोळा जे सतरा जण होते ॲक्च्युली, त्याच्यामध्ये एक दोन जे स्पर्धक आहेत त्यांच्यामधला एक फॅन फॅन्स जे आहेत त्यांच्या वोटिंगनुसार आतमध्ये घेण्यात येणार होता आणि एक त्याच्यात पहिल्याच दिवशी एलिमिनेट होणार होता. असा हा खेळ अगदी आधीपासूनच सुरू झाला होता असं म्हणायला काहीही हरकत नाही. तर मित्रांनो, पहिला जो स्पर्धक होता तो बिग बॉस हिंदी सीझन एकोणीसच्या ग्रँड प्रीमियरमध्ये एंट्री केलेली आहे, ते आहेत अशनूर कौर. अशनूर कौर ह्या ज्या आहेत त्यांनी पहिल्या सदस्याचा मान आणि बिग बॉस हिंदी सीझन एकोणीसच्या घरामध्ये एंट्री घेण्याचा मान मिळवलेला आहे. या वर्षीचा सीझन गाजेल की नाही हे आपल्याला अगदी दोन ते तीन एपिसोडमध्ये नक्कीच कळणार आहे. तत्पूर्वी मी सांगतो की हे जे सोळा सदस्य आहेत याच्यापैकी प्रत्येक जण हा सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असणारा आहेच आणि काही कलर्स या चॅनलचे फेस आहेत, सिरियलमधून आलेले आहेत, तर काही बॉडी बिल्डिंग, काही सिंगर आहेत. अशा प्रकारे हा हा शो जो आहे तो या वर्षी या वर्षी कास्ट केलेला आहे मित्रांनो. आणि पहिली जी स्पर्धक आहे ती आहे एकवीस बावीस वर्षाची जी आहे अशनूर कौर म्हणून आहे आणि अशनूर कौर ही इंडियन ॲक्ट्रेस आहे आणि एंटरप्रेनर सुद्धा आहे. तिने हिंदी टेलिव्हिजनवरती काम केलेलं आहे आणि तिचा एक रोल तुम्हाला कदाचित आठवत असेल नविका म्हणून, ना बोलो तुम ना मैंने कुछ अशा या कार्यक्रमातून ती आलेली आहे. आणि अशनूर कौर हिने पहिली एंट्री मारली बिग बॉस हिंदी सीझन एकोणीस मध्ये, पहिली एंट्री पहिला स्पर्धक असणार आहे अशनूर कौर. ही हिरोईन म्हणूया आपण किंवा जिने सिरियलमध्ये वगैरे काम केलेलं आहे अशी ॲक्ट्रेस, इंडियन ॲक्ट्रेस. तर दुसऱ्या जो स्पर्धक आहे त्याचं सुद्धा नाव आपण आता नक्कीच सांगणार आहोत. आजच्या ग्रँड प्रीमियरमध्ये दुसरी एंट्री जी झाली आहे ती झिशान कादरी यांची. झिशान कादरी हे गँग ऑफ वासेपूर या पिक्चर तुम्ही कदाचित ऐकला असेल, भाग एक भाग दोन गँग ऑफ वासेपूर याचे लेखक दिग्दर्शक ते आहेत आणि त्यांनी सुद्धा दुसरी एंट्री घेतलेली आहे बिग बॉस हिंदी सीझन एकोणीस मध्ये. आता हे काय करू शकतात तर यांना ऑलरेडी अनुभव आहे या क्षेत्रातला, म्हणून त्यांनी असं सांगितलं स्टेजवरती की मी यामध्ये गँग ऑफ वासेपूरचा जर रायटर आहे, दिग्दर्शक आहे, तर नक्कीच बिग बॉसमध्ये मी ते नक्कीच जी गुंडागर्दी आहे किंवा काय जे होते ही भांडणं वगैरे हे मी फेस करण्यासाठी तयारी आहे माझी, किंवा मी ऑलरेडी हे करून बसलेलो आहे असं त्यांनी त्यांचं इंट्रोडक्शन सांगितलेलं आहे. तर तिसरा जो खेळाडू आहे तो तिसरा खेळाडू जो आहे त्याचं नाव आहे तानिया मित्तल. ही स्पर्धक जी आहे तानिया मित्तल, हिला आपण बऱ्याच जागी पाहिलंही असेल. तानिया मित्तल कोण आहे याबाबत भारतामध्ये बऱ्याच जणांना माहिती सुद्धा आहे की तानिया मित्तल हे नाव काय आहे. आणि तानिया मित्तल ह्या ज्या आहेत ह्या इन्फ्लुएन्सर आहेत, एंटरप्रेनर आहेत, पॉडकास्टर आहेत आणि मॉडेल सुद्धा आहेत. तर यांनी बिग बॉस हिंदी सीझन एकोणीस मध्ये नक्कीच एंट्री मारलेली आहे तानिया मित्तल आणि त्यांनी नक्कीच या बिग बॉस हिंदी सीझन एकोणीसला जिंकण्याचा मानस ठेवल्या ठेवून त्या हिंदी बिग बॉसमध्ये आलेल्या आहेत. आता बघूया ते काय करू शकतात. आता सध्या तर आज त्यांचा कॉन्फिडन्स चांगला दिसत होता, परंतु नंतर अगदी एक दोन आठवड्यामध्येच त्यांचं आपल्याला नक्कीच तानिया मित्तल ह्या काय आहेत आणि कशा खेळू शकतात तर ते आपल्याला पाहायला मिळेल. ही ही होती तिसरी स्पर्धक तानिया मित्तल आणि खेळामध्ये सुद्धा त्यांना रस आहे. त्यांच्या शालेय जीवनामध्ये त्यांनी राष्ट्रीय स्तरावरील व्हॉलीबॉल व्हॉलीबॉल चॅम्पियन सुद्धा त्या होत्या आणि महिला कार शर्यतीच्या विजेत्या देखील त्या होत्या. एक बिझनेस क्लास फॅमिली म्हणतात ना, त्या फॅमिलीमधून तानिया मित्तल आलेल्या आहेत. लाडाने केलेलं बालपण नेहमीच सुरुवातीच्या आयुष्याचा अविभाज्य घटक त्यांचा राहिलेला आहे. अशा ह्या तानिया मित्तल तर एक मॉडेल म्हणून नक्कीच प्रसिद्ध आहेत आणि या आलेल्या आहेत बिग बॉस एकोणीस मध्ये. आता चौथ्या स्पर्धकाचं जे नाव आहे ते आपण सांगू शकतो आपल्या प्रेक्षकांना की नगमा मिराजकर हे एक नाव आणि हे बिग बॉस सीझन एकोणीस मध्ये नक्कीच आलेलं आहे. नगमा मिराजकर.
नाव ऐकलेलं असेल कदाचित आपण किंवा सोशल मीडियावरती नक्कीच आपण यांना पाहिलंही असेल. तर social media influencer, content creator ह्या आहेत नगमा मिराजकर, ज्यांनी त्यांचा प्रवास एक फॅशन व्हिडिओ व्हिडिओंसाठी प्रसिद्ध केला होता आणि तिने एका कॉर्पोरेट नोकरीनंतर कंटेंट क्रिएशनमध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचं ते जे इंस्टाग्रामवरती लाखो फॉलोअर्स आहेत ते त्यांच्या आकर्षक फॅशनमुळं आणि सौंदर्याच्या टिप्समुळं नक्कीच त्या फेमस आहेत. सौंदर्याचे अनेक धडे त्या लोकांना देतात. एक प्रभावशाली व्यक्तिमत्व ज्यांनी डिजिटल कंटेंट क्रिएशनच्या जगात मोठं यश मिळवलेलं आहे, अशा ह्या तानिया मित्तल इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरती जवळजवळ सात दक्ष दशलक्षाहून अधिक फॉलोअर्स त्यांचे आहेत. यूट्यूबवरती मोठे सबस्क्रिप्शन बेस त्यांचा आहे आणि फॅशन आणि सौंदर्य हे यांचं आवडतं आवडती जी आहे फॅशन्स ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. अनेकदा ऑस्ट्रेलियन फॅशन वीकमध्ये शो स्टॉपर म्हणून त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्यांना प्रवासाची आवड देखील आहे. त्याच्यानंतर कॉर्पोरेट लाईफ ते इन्फ्लुएन्सर, त्यांनी सुरुवातीला एका कॉर्पोरेट मध्ये नोकरी पण केली आणि नंतर जीवनशैलीच्या प्रभावशाली बनण्यासाठी त्यांनी तो मार्ग सोडला आणि नक्कीच बिग बॉस सीझन एकोणीस मध्ये त्यांनी एंट्री केलेली आहे. नगमा मिराजकर ज्या होत्या त्या चौथ्या कंटेस्टंट बिग बॉस हिंदीमध्ये नक्कीच एक नाव आपल्याला ऐकायला मिळालं. बघूया आता ज्या आहेत नगमा त्या नक्की काय करणार आहेत बिग बॉस हिंदी सीझनमध्ये. त्याच्यानंतर जो पुढचा सदस्य आहे तो आहे आवेज. आवेज यांनी नक्कीच बिग बॉस हिंदी सीझनमध्ये एंट्री मारलेली आहे. बिग बॉस हिंदी सीझनमध्ये आवे आवेज दरबार हा संगीतकार आहे. इस्माईल दरबार यांचा एक मुलगा, प्रसिद्ध डान्सर, सोशल मीडिया स्टार, ज्यांनी नाविन्यपूर्ण नृत्यशैली आणि आकर्षक शॉर्ट फॉर्म कंटेंटमुळे यांना ओळखलं जातं. आणि इस्माईल आवेज दरबार सॉरी आवेज दरबार यांनी एंट्री केलेली आहे बिग बॉस सीझन एकोणीसमध्ये हिंदीच्या. त्याच्यानंतर पुढील जे सदस्य आहेत ते आहेत नेहाल. नेहाल यांचं जे आहे सोशल मीडियावरती नक्कीच एक छानसं काम आणि त्यांनी त्यांनी सुद्धा बिग बॉस एकोणीसमध्ये नक्कीच एंट्री एंट्री घेतलेली आहे. नेहाल जुकासमा. त्याच्यानंतर बशीर अली हे सुद्धा एक नाव छान नाव बिग बॉस च्या या एकोणीसमध्ये नक्कीच एक घेतलं जाईल. बशीर अली जे आहेत ते नक्कीच बिग बॉस सीझन एकोणीसमध्ये आलेले आहेत. बशीर अली यांचं जर कर्तृत्व पाहायचं म्हटलं तर बशीर अली हे सोशल मीडियावरती सुद्धा तुम्ही नक्कीच पाहू शकता. यांना बिग बॉस हिंदीची यावर्षी ऑफर आली आणि त्यांनी होकार दिला आणि बशीर अली बिग बॉस एकोणीसमध्ये यांनी एंट्री केलेली आहे. बशीर अली नावाचं अनेक एक व्यक्तिमत्व आणि या बशीर अली यांनी एक भारतीय मॉडेल, टे टेलिव्हिजन व्यक्तिमत्व आणि अभिनेता किंवा स्प्लिट विला स्प्लिट विलासारख्या शोमध्ये, रोडीजमध्ये यांनी नक्कीच भाग घेतला होता. तेच बशीर अली आज नक्कीच आलेले आहेत बिग बॉस हिंदीमध्ये. त्याच्यानंतर पुढचं नाव मी अगदी शॉर्टकटमध्ये चालू केलेलं आहे आता, अभिषेक बजाज हे पुढचं कंटेस्टंट आहे. अभिषेक बजाज हे आठवे कंटेस्टंटला म्हणून बिग बॉस हिंदीच्या एकोणीसाव्या सीझनमध्ये त्यांची एंट्री झाली. अभिषेक बजाज यांची ओळख जर सांगायचं म्हटलं तर अभिषेक बजाज हे बॉडी बिल्डर आपण प्रथमतः म्हणूया त्यांना. आणि अभिषेक बजाज यांचं जे आहे एक भारतीय अभिनेता आणि मालिका आणि चित्रपटांमध्ये यांना आपण पाहिलंच असेल. परवरिश झालं, सिलसिला प्यार का झालं यासारख्या टी व्ही शोमुळे ते लोकप्रिय झालेले होते. आणि यांची जर पार्श्वभूमी पाहायचं म्हटलं तर अभिषेक बजाज यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव साली झाला दिल्ली येथे आणि ते आता बत्तीस वर्षाचे आहेत. भारतीय अभिनेता आणि मॉडेल म्हणून त्यांची कारकीर्द आपण नक्कीच पाहिलेली आहे. अभिषेक बजाज हे जे आहेत ते परवरिश आणि सिलसिला प्यार का यासारख्या मालिकांमध्ये नक्कीच दिसले आणि त्यामुळे त्यांना लोकप्रियताही मिळाली. त्यांचा स्टुडंट ऑफ the year दोन हा सिनेमा जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अभिषेक बजाज हे Bigg Boss Marathi sorry Hindi मध्ये स्पर्धक म्हणून यावर्षी सहभागी झालेले आहेत. आपण त्यांना नक्कीच बिग बॉस हिंदी सीझन एकोणीस मध्ये पाहू शकता. काय करणार आहेत ते, त्यांचा कॉन्फिडन्स लेवल जर पाहायची म्हटली तर अतिशय उत्तम कॉन्फिडन्स लेवल आणि जिंकण्याची एक बॉडी लँग्वेज त्यांच्यामध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळाली. अतिशय छान नक्कीच ते करू शकतात Bigg Boss Hindi एकोणीसमध्ये. हे होते आठवे कंटेस्टंट. आतापर्यंत आपण आठ कंटेस्टंट पाहिले जे की त्यांनी एंट्री केलेली आहे. अशनूर कौर झालं, जेशान कादरी झालं, तानिया मित्तल, नगमा मिराजकर, आवेज, नेहाल, बशीर अली आणि अभिषेक बजाज अशी नावं आपण बिग बॉस सीझन एकोणीसमध्ये आपण आता एंट्री केलेली पाहिली. आता आपल्याला एक असं नाव ऐकायचं आहे की ज्याने कलरचा फेस म्हणून ओळखलं जातं या चेहऱ्याला, त्यांनी सुद्धा एंट्री घेतलेली आहे. आणि अनुपमा जी मालिका आहे जी खूप लोकांच्या मध्ये प्रसिद्ध आहे, पब्लिश आहे गौरव खन्ना त्यांचं नाव आणि भारतीय टेलिव्हिजनमध्ये अभिनेता म्हणून त्यांनी अनुपमा या मालिकेतील अनुज कपाडियाच्या भूमिकेसाठी प्रसिद्धी मिळवली आणि त्यांचा जन्म अकरा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांनी सी I डीमध्ये वरिष्ठ इन्स्पेक्टर कवींची भूमिका सुद्धा केलेली आपण पाहिली आणि सेलिब्रिटी मास्टरशेफ ही स्पर्धा जिंकलेले ते एक स्पर्धक होते गौरव खन्ना. गौरव खन्ना एक अनुपमा मालिकेतील अनुज कपाडिया भूमिकेसाठी प्रसिद्ध म्हणून ओळखले जायचे आणि सी I D मालिकेतील सुद्धा इन्स्पेक्टरची कवींची भूमिका त्यांनी केलेली होती. त्यांना अनेक पुरस्कार सुद्धा भेटले अनुपमा मालिकेसाठी आणि त्यांच्या त्या भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून एक पुरस्कार सुद्धा भेटला. मास्टरशेफ सुद्धा स्पर्धा त्यांनी जिंकली आणि नक्कीच हा एक गौरव खन्ना चेहरा Bigg Boss Hindi एकोणीस जिंकू शकतो. फॅन फॉलोविंग भरपूर प्रमाणात त्यांचे आहे. ते Bigg Boss Hindi सीझनमध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर पुढचं जे नाव आहे ते आहे नतालिया. या Bigg Boss Hindi सीझनमध्ये आलेल्या आहेत. नक्कीच काय करू शकतात ते त्यांनी नक्कीच सांगितलं. नतालिया जानोझेस्की यांची बायोग्राफी जर पाहायचं म्हटलं तर या ज्या आहेत त्या एक अभिनेत्री आहेत आणि नुकतीच त्या अभिनेत्र्या असल्यामुळे बिग बॉस एकोणीसमध्ये त्यांना प्रवेश दिला गेला. त्याच्यानंतर नतालिया झानोझेस्क हे नाव जरी ऐकण्यात नसलं, एक वेगळं नाव ज जरी असलं तरी त्या ॲक्टरेस आहेत, अभिनेत्री आहेत, लेखिका आहेत, गायिका सुद्धा आहेत आणि त्यांनी मॉडेलिंग या क्षेत्रात या कारकीर्द आपली गाजवलेली आहे. आंतरराष्ट्रीय स्पर्धांद्वारे द्वारे एक जागतिक ओळख त्यांनी मिळ मिळवलेली आहे. नंतर त्यांनी बॉलिवूडमध्ये आणि हॉलिवूडमध्ये सुद्धा चित्रपट केलेले आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी Bigg Boss सीझन एकोणीस स्पर्धक म्हणून त्यांनी आज एंट्री केलेली आहे ती आपण नक्कीच पाहिलेली आहे. तर पुढचा जो एक स्पर्धक आहे त्याचं नाव घ्यायचं म्हटलं तर नक्कीच अकरावा खेळाडू, अकरावा स्पर्धक जो आहे तो मला वाटतं एकमेव जो आहे तो स्पर्धक महाराष्ट्रातून Bigg Boss हिंदी सीझन एकोणीसमध्ये गेलेला आहे. प्रणित मोरे हे नाव एक सो सोशल मीडियावरती नक्कीच आपण स्टँडअप कॉमेडियन म्हणून वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे आणि यूट्यूबवरती त्यांना आपण पाहिलेलं सुद्धा आहे. त्यांचे कंटेंट थोडेसे हेवी असतात, जे की एटीन प्लस आपण म्हणूया, असे स्टँडअप कॉमेडी यूट्यूबवरती ते करतात आणि एक लोकप्रिय मराठी स्टँडअप कॉमेडियन आणि महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध व्यक्ती म्हणून त्यांची खास ओळख आहे. क्राऊड वर्क शोसाठी त्यांना ओळखलं जातं. ते प्रेक्षकांशी थेट संवाद साधतात आणि उत्कृष्ट आणि तीक्ष्ण बुद्धीच्या विनोदासाठी ते प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबद्दल अधिक माहिती जर पाहायची म्हटली तर यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम प्रोफाईलवरती ते ॲक्टिव्ह असतात. प्रणित मोरे यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर नक्कीच प्रेक्षकांशी डायरेक्ट फेस टू फेस त्यांचं कॉन्टॅक्ट आणि त्यांच्या कॉमेडीसाठी ते प्रसिद्ध आहेत. खूप मोठा मोठं इन्फ्लुएन्सर म्हटलं जा जाईल यांना. यूट्यूबवरती अतिशय उत्तम कमाई करणारे हे प्रणित मोरे महाराष्ट्रातून, कोकणातून नक्कीच येतात. प्रणित मोरे हे नक्कीच नाव यावर्षी Bigg Boss हिंदी एकोणीसमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यांनी त्यांचं शिक्षण एम बी ए हे पूर्ण केलेलं आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यातील खेड येथील त्यांचं जे आहे ते गाव आहे. लहानपणापासून विमानांमध्ये रस असल्याने प्रणित मोरे हे एक व्यावसायिक वैमानिक त्यांचं करिअर त्यांना करायचं होतं. त्यांना पायलटिंग कोर्ससाठी प्रवेश मिळाला नाही आणि त्याऐवजी ते जवळजवळ सहा महिने विमान देखभाल आणि अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये सामील झाले आणि त्यांनी शिक्षण सोडलं. पदवीनंतर दोन हजार तेरा ते पंधरापर्यंत एका शोरूममध्ये त्यांनी विक्री सहाय्यक म्हणून सुद्धा काम केलं. त्याच्यानंतर मार्केटिंग, त्याच्यानंतर पदव्युत्तर शिक्षणात शेवटच्या वर्षात कॅनहॉस लॅब स्पर्धा जिंकली. त्यानंतर त्यांनी विनोदाला आपलं करिअर म्हणून विचारात घेतलं आणि नक्कीच दोन हजार एकोणीस ते तेवीस यामध्ये त्यांनी मिरची एफ एममध्ये रेडिओ जॉकी म्हणून काम केलं, कंटेंट क्रिएटर म्हणून काम केलं आणि आज ते त्यांनी फिल्मफेअर अवॉर्ड्स मराठी आणि Filmfare O T T awards सारख्या लाईव्ह कार्यक्रमांचं सूत्रसंचालन देखील त्यांनी केलं आणि नक्कीच एक चांगलं नाव यूट्यूबरचं ते आज Bigg Boss हिंदी सीझन एकोणीसमध्ये तुम्हाला दिसणार आहेत. त्याच्यानंतर फरहान भट फरहाना भट म्हणून एक सेलिब्रिटी हिंदी बिग बॉस सीझन एकोणीसमध्ये त्या गेलेल्या आहेत. फरहाना भट ह्या ज्या आहेत त्या ॲक्टरस आहेत आणि त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर जम्मू आणि काश्मीर, श्रीनगर आणि one of the actress to enter in this season of the Bigg Boss. The Kashmiri beauty has feature in Hindi films where she has showcase her acting talent. आणि ह्या या बिग बॉस हिंदी सीझनमध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळणार आहेत, त्यांचं टॅलेंट आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर बिग बॉस सीझन एकोणीस मधली पुढची जी स्पर्धक आहे ती आहेत नीलम गिरी. नीलम गिरी ह्या यू पी मधून बिलॉंग करतात आणि यांनी सुद्धा बिग बॉस हिंदी एकोणीसमध्ये नक्कीच एंट्री घेतलेली आहे. नीलम गिरी यांच्या कारकिर्दीबद्दल जर आपण पाहायचं म्हटलं तर या यू पीमधून नक्कीच बिलॉंग करतात. यू पीमधून एकमेव ज्या आहेत स्पर्धक म्हणून यांनी यावर्षी बिग बॉसमध्ये भाग घेतलेला आहे. बिग बॉस हिंदी एकोणीस सीझनमध्ये त्या नक्कीच काहीतरी करतील असे असा विश्वास आपण ठेवायला काय हरकत नाही. नील नक्कीच नीलम गिरी या एकोणीस सीझनमध्ये टॉप मोस्टमध्ये टॉप फाईव्हमध्ये जाऊ शकतात अशी ॲबिलिटी त्यांच्यामध्ये दिसत आहे. त्याच्यानंतर पुढचे जे आहेत सदस्य कुनिका सदानंद ह्या सुद्धा बिग बॉस हिंदी सीझन एकोणीसमध्ये गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर चौदाव्या नंबरच्या ज्या सदस्य आहेत त्याच कुनिका सदानंद. पंधराव्या नंबरला नक्कीच एक असं बिग बॉसने चॅलेंज दिलं होतं, दोन स्पर्धक त्याच्यामध्ये नाव दिले होते ऑलरेडी प्रेक्षकांना की जे ज्याच्यातून एक एलिमिनेट करायचा आणि एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे का सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह जो आहे तो जो आहे त्याला त्याच्यातून त्यांना एक जण सिलेक्ट करायचा होता. त्याच्यात दोन नावं होती, त्याच्यामध्ये शहबाद अलीचे एक शहबाद आणि दुसरा मृदुल हे नाव होतं युट्यूबर, ज्याचे खूप मोठे फॅन तगडी फॅन फॉलोइंग आहे, त्याला सुद्धा बिग बॉस एकोणीसमध्ये जे आहे फॅन फॉलोइंगच्या वोटिंगच्या द्वारे आतमध्ये पाठवलं गेलं आहे. त्याचं नाव आहे मृदुल, मोठा युट्यूबर आहे, खूप कंटेंट त्याचे आपल्याला पाहायला युट्यूबमध्ये मिळतील. आणि शेवटचा जो सोळावा सदस्य जो आहे तो आहे अमाल मलिक. हा गायक आपण आतापर्यंत याची गाणी खूप ऐकलेली असतील, अगदी दहा पंधरा वर्ष आपण अमाल मलिकला नक्कीच ऐकत आलो. सुंदर असा गायक या वर्षी त्याने डिसिजन घेतला की नक्कीच बिग बॉसमध्ये जायचं आणि या बिग बॉस हिंदी सीझन एकोणीसमध्ये अमाल मलिक हा आलेला आहे बिग बॉस खेळायला. आता बिग बॉस खेळताना तो नक्की जिंकू शकेल का, नक्की तो टिकू शकेल का या घरामध्ये? बिग बॉसच्या घरामध्ये आपण पाहतो नेहमी भांडणं असतात, तर अशा या वातावरणामध्ये खेळायचं असतं. तर एक भारतीय संगीतकार आणि पार्श्वगायक ज्याचा जन्म सोळा जूनला एक एकोणीसशे नव्वदला मुंबईमध्ये झाला आणि डब्बू नक्कीच चांगला झाला, अतिशय सुंदर गायक आहे आणि तो बिग बॉस सीझन एकोणीसमध्ये नक्कीच आलेला आहे. तर हे सोळा सदस्य होते. आता बघूया उद्याच्या एपिसोडपासून आपल्याला नक्कीच कळेल की कोण जाऊ शकतं, कोण राहू शकतं, कोण एलिमिनेट या आठवड्यात होऊ शकतं. शेवटी प्रेक्षकांना जर हा खेळ आवडला तर त्याला रियालिटी त्या खेळाडूची पाहतील आणि त्याला ठेवतील, यात काही शंका नाही मित्रांनो. तर हे होते सोळा सदस्य. या वर्षीचं बिग बॉस हिंदी सीझन एकोणीस हा होस्ट करणार आहे सलमान खान आणि हा शो पाच महिने चालणार आहे. तब्बल पाच महिने या शोला नक्कीच पाहता येणार आहे बिग बॉस हिंदी. आणि पाहूया आपल्याला जमेल तसं आपण या एपिसोडमध्ये कोण पुढे जाते, कोण एलिमिनेट होते याविषयीची माहिती नक्कीच लाईव्हच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आजच्या एपिसोडमध्ये, आजच्या ग्रँड प्रीमियरमध्ये ह्या सोळा सदस्यांची बिग बॉस हिंदी एकोणीसमध्ये एंट्री झालेली आहे आणि त्यांनी खेळायला सुरुवात केलेली आहे असं म्हणायला आपण काही हरकत नाही. महाराष्ट्राचा प्रणित मोरे नक्कीच खूप काही अपेक्षा प्रणित मोरेकडून त्याच्या आवडत्या फॅन फॉलोइंगच्या नक्कीच असणार आहेत. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका छानशा लाईव्हमध्ये. आपण पाहत राहा बिग बॉस हिंदी एकोणीस आणि भेटूया पुन्हा एकदा. रामकृष्ण हरी.